Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
यावर्षी उन्हाळ्यात तापमानाने कहर केल्याने वृक्षाचे महत्त्व सर्व नागरिकांना समजलं असल्याने प्रत्येकजण यावर्षी वृक्ष लागवडीसाठी वळताना दिसत आहे. चोपडा तालुक्यातील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी रमेश वाघ यांनी वर्षभरामध्ये एक लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. त्याची आज वडती या गावापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. वडती येथे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेच्या शाळा, प्राथमिक शाळेचे विद्यार्थी, पंचायत समितीचे अधिकारी यांनी वृक्षदिंडी काढून वाजत गाजत अडीच हजार वृक्षांची लागवड केली. यावर्षीचा एक लाखाचा वृक्ष लागवडीचा संकल्प आहे. येणाऱ्या तीन ते चार वर्षामध्ये चोपडा तालुका वृक्ष लागवड करून हिरवागार करण्याचा मानस असल्याचं गटविकास अधिकारी रमेश वाघ यांनी सांगितलेलं आहे. यावेळी गटविकास अधिकारी रमेश वाघ, सरपंच देवीदास धनकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप लासूरकर, गट शिक्षण अधिकारी अविनाश पाटील यांच्यासह जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पंचायत समितीचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.